ही साडी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज गावाला जायच्या तयारीचा दुसरा दिवस. काल बॅग पॅकिंग वगैरे केली, कपाट वगैरे आवरत येतो तुम्ही पाहिलंच. आज मला पूर्ण बेड हा क्लीन करून घ्यायचा आहे, सो ते तुमच्याशी शेअर करते. आता अनुला आत्ताच मी स्कूलमधून आणलं आहे.
तर हा ड्रेस माझ्या जावच्या मुलासाठी घेतला आहे. आताच पार्सल रिसीव्ह झालं, ऑनलाईनच मागवलं आहे. बसतोय का नाही ते फक्त बघण्यासाठी अनुला आत्ता घातला होता, मग काढून ठेवला. आणि आमच्या घरात पहिल्यांदा बिल्ली आली.
चावल दे, चावल. नको नको, हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव अजिबात. हा छाप, जा जा आता जाऊ दे त्याला, जा. छाप, जा ना तिकडे बाहेर, जा जा. ओ my God, ते पलीकडून गेलं. अरे बाबा, पलीकडे पण आमचंच घर आहे, असं काय करतो? हा गेलं गेलं, डायरेक्ट उडी मारली.
भैयाला पण दिवाळीसाठी ड्रेस मागवला आहे. हे 3 शर्टचे कॉम्बो होते, चला म्हणलं मग 3 घेऊया त्याला. आणि एक कार्गो पॅन्ट मागवली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवते. तर हे 3 शर्ट मी 2 साईजमध्ये मागवले, कारण त्याचा साईजचा एवढा प्रॉब्लेम आहे ना, खूप खूप प्रॉब्लेम आहे. काय काय त्याला खूपच लूज पडतात आणि काय काय त्याला आपरे पडतात, म्हणजे असे उंचीला कमी पडतात, त्यामुळे त्याचं काही समजत नाही. आणि हे पण एक पण टी शर्ट दोन्ही पण साईज त्याला अजिबात बसल्या नाही. एम आणि एस दोन्ही पण साईज बसल्या नाही. एम खूप लूज पडते आणि एस साईज अशी उंचीला खूप कमी आहे, त्यामुळे काय दोन्ही पण रिटर्न करून टाकले. आणि छान पोहे केले होते दुपारी, त्यामुळे मग सगळ्यांनी पोहे खाल्ले, सोबत चहा पण केलं, म्हणजे दुपारचा नाश्ताच झाला, कारण जेवण वगैरे केल्याच्या नंतर ना थोडीशी दुपारी भूक लागते.
आले
चला म्हणलं मग हे करूया. आणि आज संडे होता, संडेचा हा शूट आहे.
आहे.
अनुशीन माझी मस्ती काही कायमची चालू असते, म्हणजे मी पण लहान असल्यासारखं तिच्यासोबत खेळावं लागतं, नाहीतर मग तिला असं सारखं रिअलाइज होतं की आपल्यापेक्षा लहान कोण नाही किंवा मग माझ्यासोबत खेळायला कोण नाही वगैरे वगैरे. तर आता तिला आहे ना, तिला पण पोहे चारत होते जरा, म्हणजे असं खेळत खेळतच तिला खायला खूप जास्त आवडतं. आणि आज संडे होतं, मग चला म्हणलं आज नखं पण कापूया. संडेचीच जास्त करून मी नखं कापते. मग चला पोहे वगैरे खायचं सगळं झाल्याच्या नंतर मग तिचे नखं कापायला घेतली. आणि तिला नखं अजिबात कापायचे नसतं, कारण तिला वाटतं की माझं बोटच कापण की काय. नखं कापताना पण म्हणते दुखतं माझं, दुखतं, खूप दुखतं. म्हणजे नखं कापताना नखं आणि केस आपल्याला कापताना कधीच दुखत नाही, पण ती अशीच चालू असते तिची नौटंकी वगैरे. आणि मग आता माझी नखं तिला दिसत होते ना कापताना, तर म्हणली पहिले तुझी काप. मी म्हणलं अगं त्याच्यामध्ये घाण नाही आहे, तुझ्या नखामध्ये घाण असते, त्यामुळे मग तुझी कापून टाकते. तर नाही नाही पहिले तुझी काप. मग काय माझी पण थोडीफार कापली मी नखं. नंतर भाकरी आणि बेसन हा आजचा बेत होता, त्यामुळे छान अशा भाकऱ्या मी करून घेतल्या. खूप सुंदर भाकऱ्या झाल्या बरं का आजच्या.
जास्त काही फुगली नाही, कारण रोज फुगतात, पण व्हिडिओ काढायच्या टायमाला नेमकी फुगत नाही, असंच होतं प्रत्येक वेळी. मग छान भाकरी आणि बेसन करून घेतलं आणि नंतर मग पार्सल हे मला रिटर्न करायचं होतं. सो याचा आहे ना फुल व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच देईन. तर पार्सल आला होता आणि अजून 1-2 पार्सल घेतले आणि बाकीचे जे रिटर्न करायचे होते ते मी रिटर्न केले. आणि वरती आल्याच्या नंतर मग तुम्हाला सांगते, अनुसाठी हा हॉट पॅन्टवरचा टॉप मागवला आहे. आधीच पण आज ॲक्च्युली होता तिच्याकडे, पण तो तिला आता बसत नाही, त्यामुळे मग हा एक मागवला. आणि ही कार्गो पॅन्ट मी तुम्हाला म्हणले होते ना, भैयासाठी कार्गो पॅन्ट घेतली आहे, तर ती पण घेतली आहे. सो ती पण दाखवते. या सगळ्या प्रोडक्टचे लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही फक्त लिंक म्हणून टाईप करा, मी तुम्हाला लिंक नक्की देईल. तर ही पॅन्ट आहे, आल्याच्या नंतर त्या भैयाला घालून पण पाहिली तर खूप छान बसत आहे, मस्त आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. प्राईसच्या मानाने मिशोवर खूप कमी प्राईसमध्ये खूप छान पॅन्ट वगैरे भेटतात. मी म्हणलं चला घालून बघते आणि नंतर भैयाला पण घालून दाखवली, छान दिसत आहे त्याला पण मस्त एकदम. आणि मग सगळं झालं, आता खूप टाइमपास झाला, जवळजवळ 3 वाजले होते. आज मला कसंही करून माझं बेड क्लीन करायचं होतं. मग म्हणलं चला आता 3 वाजलेत ना, एका तासात तरी आपण थोडं का होईना करूया. तर इथे गोण्या वगैरे भरपूर आहेत, आता त्या सगळ्या मी एकात एक घालते. बॅग मला ही काही न्यायची नाही, फक्त मी सॅगच नेणार आहे यावेळेस, त्यामुळे मग बॅगला काही ठेवून देणार आहे. आणि हे पावती वगैरे आहे, कारण ह्यावेळेस थोडंसं सोनं करायचं किंवा मोडायचं दोन्हीपैकी काहीतरी करायचं आहे.
न्यायचं
सोन्याचा भाव खूपच जास्त वाढले आहेत, पण काही तर काही करणारच आम्ही यावेळेस आता. ते पण तुमचे व्लॉग तुमच्याशी शेअर केले जाईल. मिनी घंटे आमचं करायचं चाललं आहे, दोघांचे पण विचार चालले आहेत करायचं करायचं, पण सोन्याचे भाव खूपच वाढले आहेत. मग म्हणलं की चला उन्हाळ्यात सुट्टीत तरी करूया, किंवा मग आपण जाऊच तर कमी झाले थोडेफार, किंवा मग दिवाळीच्या ह्याच्यामध्ये डिस्काउंट वगैरे असेल तर तेव्हा करून टाकूया. ते पण तो तुमच्या शेअर करतेच मी नक्कीच. तर यामध्ये ना असं बॉक्समध्ये ड्रेस पण ठेवलेत, कारण कपाटामध्ये अजिबात जागा नाही, त्यामुळे ड्रेस पण सगळे मी आता यामध्येच असं बॉक्समध्ये वगैरे घालून ठेवले आहेत. हा अनुचा खूप आधीचा ड्रेस आहे, पण तो तिला कधीच घातला नाही, म्हणजे नवाच आहे, जसा आणलाय तसा ठेवलेलाच आहे. तर म्हणला कोणाला तरी देता येईल, त्यामुळे मग तसा ठेवला आहे. हे टी शर्ट वगैरे तिकडे गावाला न्यायचे आहेत, कारण इथे कोणाला यूज होत नाही, तर तिकडे म्हणलं शेतात वगैरे घालतील पप्पा वगैरे, त्यामुळे ते सगळे आता न्यायचे आहेत. तर ते मग बाजूला काढलं. बाकी जे काय आहे ना ते सगळं अस्ताव्यस्त पडलेलं, ते सगळे कपड्याचे घड्या घातल्या, कारण यामध्ये पण आमचा अर्धा संसार <laughs> साठलेला आहे खरंच. आणि असं साफसफाई, डीप साफसफाई करायच्या वेळेसच आपल्याला कळतं की बाबा हे पण आपल्याकडे आहे, हे यूज होऊ शकतं. तर बघा ना, हे माझं सगळं दिवाळीचं भरपूर सामान आहे माझ्याकडे, पण ते हे तिकडं न्यायचं इकडं आणायचं म्हणजे तेच खूप अवघड आहे, त्यामुळे मग तिकडं काही नेतच नाही. येताना तर आम्ही फोर व्हीलर करतो, पण जायच्या टायमाला बसने जावं लागतं. मग बसने सामानच आमचं आम्हाला हे होत नाही, तर बसने बाकीचं कुठं. आणि आता शनिवार रविवार जायचं, शनिवारी जायचं आहे आम्हाला, तेवढी गर्दी राहणार ना, तर आजच मी म्हणजे 4-5 दिवसाआधीच बुकिंग केलं आहे, तरी पण खूप कमी सीट अवेलेबल होत्या. बरं झालं म्हणलं कुठून, नाहीतर आम्ही आदल्या दिवशीच बुकिंग करतो, पण आता 4-5 दिवस आधीच बुकिंग केलं.
तर बघा इकडे पण माझं भरपूर सामान आहे. चला म्हणलं आता बास एवढंच आपण क्लीन करूया, कारण माझ्या कॅपॅसिटीच नव्हती. दिवसभर हेच केलं आणि मग त्याच्यानंतर काय हेच. आणि अनुचं पण हेच चालू होतं की मध्ये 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 करायचं, बघा मध्ये मध्येच करते. आणि नंतर मग गादी पण टाकून घेतली, बेडशीट पण टाकून घेतलं छान असं. मग आता हे झालं म्हणलं आता मग बाकीचं एक आवरायला लागलं की दुसरीकडे पसारा होतोच कायम. तर म्हणलं चला मग बाकीचं पण क्लीन करूया, त्यामुळे मग बाकीचं पण आता क्लीन करायला लागले. बाकीचं हो हॉल किचन वगैरे क्लीन करायला लागले. किचनमधलं तर काय मला उद्याच्या दिवशीच मी आवरणार आहे सगळं, भांडे वगैरे भरून ठेवणार आहे आणि मला फ्रीज पण डीप क्लीन करायचं आहे, तर तो ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. सो थोडेसे जेवलेली भांडी वगैरे होते ते चला म्हणलं पहिले ते वॉश करून टाकूया, कारण थोडेसे राहिले ना थोडे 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 करून एवढे साठतात ना, त्यामुळे झालं की लगेचच वॉश केलं ना थोडंसं बरं पडतं. बघा किचन माझं किती क्लीन आहे, म्हणजे सकाळी एकदा घासलं की मग दुपारी जेव्हा जेवण वगैरे होईल त्याच्यानंतर, आणि मग डिरेक्ट 4 वाजता घासते. आणि हा डबा सारखाच पडत होता. भैया म्हणतोय बघा हे यूट्यूबरचे भांडी कशी आपटती, यूट्यूबर भांडे कशी आपटती. जेव्हापासून चॅनल मॉनिटाईज झालं ना तेव्हापासून तुम्हाला यूट्यूबर यूट्यूबर असंच चिडवतो. चला it's okay. तर आता मी सगळं झालं माझं काम, आता फक्त शेवटचं फरशी पुसायचं काम. आणि अनुकडून स्विच ऑफ झाला मोबाईल, त्यामुळे मग ती चार्जिंग लावायला आली. चार्जिंग तिला काही ते लावताच येत नाही. तर इथे ना छान असं माझं किचन मी पहिलं क्लीन करून घेतलं आणि बाकीचं मग छान असं साफ करून घेतलं. आणि नंतर मग माझ्या फ्रेंडचा कॉल आला होता की ये घरी म्हणून थोड्या वेळ, कारण ती उद्याच्या दिवशी जाणार आहे. मग म्हणलं चला आज आपण जाऊन येऊया. शेवट.
काय
तनु मावशीकडे चाललो ना आम्ही.
बरं चल.
आम्ही तनु मावशीकडे चाललोय तर तो काय?
चला आत्ता चालू, आता घरातलं सगळं आवरते. पहिलं मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकासाठी आज फक्त मी डाळ खिचडी करणार आहे, कारण मला खूप कंटाळा आला. दिवसभर काही काम नाही केलं तरी पण कंटाळा येतो, कसं काय काय माहिती. आता चेंज वगैरे करते, डाळ खिचडी लावते आणि डायरेक्ट मग झोपायचं. उद्याच्या दिवशी मी फ्रीज क्लीन करणार आहे, तो ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सगळं किचन वगैरे कसं आवरते, जायच्या टायमाला कसं मी झाडांची वगैरे काळजी घेते, ते सगळे ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळतील. त्यासाठी स्टे ट्यून. आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर फ्रेंड्स आणि बाय.